यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
पालकमंत्री नारायण राणे यांच्या काळात नरबळीची पद्धत होती. त्या दहशतीचा अनुभव भाजप प्रदेश चिटणीस राजन तेली, माजी आमदार शिवराम दळवी आणि संदेश पारकर यांनीही घेतला आहे. मागच्या पाच वर्षात त्यांची ती दहशत आणि दादागिरी आम्ही मोडून काढली आणि यापुढेही चालू देणार नाही. त्यामुळे जिल्ह्यातील शांतता, सुबत्ता आणि संस्कृती कायम ठेवण्यासाठी मला पुन्हा एकदा मतदान करा असे आवाहन खासदार विनायक राऊत यांनी सासोली येथे केले. दोडामार्ग तालुक्यातील पहिली प्रचार सभा रविवारी सासोली येथे झाली.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
सुद्धा माणूस आज केंद्रामध्ये आयुष मंत्रालय सांभाळतोय. मी श्रीपादराव नाईकना एकच विनंती केली की साहेब, माझ्या या दोन्ही जिल्ह्यामध्ये एक एक पन्नास बेडचं रुग्णालय तुम्ही द्या, की ज्या आयुर्वेद आणि आयुष रुग्णालयातून आमच्या लोकांना औषधोपचार सुरू केले जातील. पण त्याचबरोबर दोडामार्ग असेल किंवा इथून पसरलेला कुडाळपर्यंत वेस्टर्न घाट असेल, या सर्व ठिकाणी आयुर्वेद रिसर्च सेंटर तुम्ही सुरू करा, हे मागणी मी केलेली आहे. आणि सांगतो बाबांनो, येत्या कारकिर्दीमध्ये दोडामार्ग किंवा वेंगुर्ला या दोन पैकी एक ठिकाणी केंद्राच्या माध्यमातून आयुर्वेद रिसर्च सेंटर सुरू केलं जाईल आणि लोकांना अधिकाधिक आरोग्याच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जाईल. माझ्या मतदारांच्या चरणी मी अर्पण केलेला आहे. खासदार पदाची घमेंड नाही, खासदार पदाचा गर्व नाही, अजिबात दादागिरी नाही आणि होऊ देणार पण नाही. मागच्या पाच वर्षामध्ये प्रत्येक निवडणुकीला पूर्वी राणे साहेबांच्या कारकिर्दीतली असलेली पद्धत नरबळींची, त्याचा अनुभव राजन तेली साहेबांनी घेतलाय, त्याचा अनुभव संदेश पारकरांनी घेतलाय, त्याचा अनुभव माजी आमदार शिवराम दळवींनी घेतलेला आहे. पण मागच्या पाच वर्षामध्ये या माझ्या कोकण भूमीमध्ये ती शांतता नांदलेली आहे. आणि गडचिरोलीच्या तुलनेमध्ये दादाने नेऊन ठेवलेला हा जिल्हा संवेदनशील जिल्हा, दादागिरीने आम्ही तो नम्रतेने सेवाभावी पुनश्च एकदा आपल्या चरणी अर्पण केलेलं आहे. ह्या जिल्ह्याची शांतता, ह्या जिल्ह्याची सुबत्ता, ह्या जिल्ह्याची संस्कृती अशी कायम ठेवण्याचे काम तुम्हाला करायचं आहे बाबांनो, आणि म्हणून त्यासाठी प्रार्थना करतो. बाकी आर्ग्युमेंट काय नाही, हे गणेश घाट व्हायला पाहिजे, तो गणेश घाट व्हायला पाहिजे. म्हटलं बाबूराव धुरीला विचारलो, नाही नाही पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही म्हणू शकत नाही, आपलेच कार्यकर्ते असतात. पण ह्या जिल्ह्याच्या माथ्यावर बसलेला इको सेन्सिटिव्ह असेल, दोडामार्ग मधून मायनिंगला मोकळी आणि देवगडला बंधनं घातली, खडकावर बंधनं घातली. ही जी काय विषमता होती त्यावेळेला त्यांच्या राजवटीमध्ये, राणे साहेबांच्या राजवटीमध्ये मोरेटोरियम, खाजगी वनसंज्ञा, कबुलायदार, आकारी पट, किती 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 सांगायचं, गौण खनिज बंद, चिरे बंद. फक्त त्यांना जेवढं सोयीस्कर तेवढंच करायचं. म्हणून राजन तेली साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक त्यांचा माणूस करोडो रुपयाची लुटमार करतोय. पण भविष्यामध्ये मी आणि दीपकभाईंनी सुद्धा तेली साहेब ठरवलेलं आहे, मागच्या वेळेला तुम्ही आणि मी दोघांनी प्रयत्न केले होते, दुर्दैवाने ते अपुरे पडले. या पुढच्या म्हणजे मागच्या पाच वर्षामध्ये आणि पुढच्या पाच वर्षामध्ये या जिल्ह्याला वेठीस धरणारी ताकद जी असेल त्यांची नेस्तनाबूत करू आणि पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांचं, लोकांचं, गरिबांचं राज्य निर्माण करू, हे या ठिकाणी सांगतोय. राजन तेली साहेबांनी सांगितलेलं आहे, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग असो, विजेचा विजेचा म्हणजे वीज वितरणातल्या सुधारणा असो, पिण्याच्या पाण्याचा असो, गावापर्यंत, घरापर्यंत, वाडीपर्यंत जाणारे रस्ते असो, हे अनेक अनेक कामं आमच्या दीपकभाईच्या माध्यमातून, केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आणलेले आहे. म्हणून अभिमानाने सांगेन, खासदार झाल्यानंतर वर्षातले किमान दोनशे दहा दिवस मी माझ्या या मतदारसंघामध्ये काढलेले आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा या खासदारकीचं जे काही पद आहे हे या मत माझ्या मतदारसंघातल्या माझ्या मतदारांच्या चरणी मी अर्पण केलेलं आहे. खासदार पदाची घमेंड नाही, खासदार पदाचा गर्व नाही, अजिबात दादागिरी नाही आणि होऊ देणार पण नाही. आणि त्यानंतर बापूजींनी जसं त्यावेळेला निर्धार केला होता आणि ब्रिटिशांना सांगितलं.
होतं, चले जाओ. बापूजींच्या त्या दांडी यात्रेनंतर प्रथमच या स्वतंत्र भारतातल्या गोरगरीब जनतेने जो एल्गार केला, निर्धार केला, गरिबांना छळवणारी राजवट हद्दपार करा आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या हाती या भारत मातेची सूत्र द्या. या लोकसभा मतदारसंघातला विनायक राऊतचा विजय किंवा शंभर टक्के मतदान हे विनायक राऊतचं नव्हतं, पैशाचं नव्हतं, संपत्तीचं नव्हतं, दादागिरी करणाऱ्यांचं नव्हतं, दांडगाईशी करणाऱ्यांचं नव्हतं, तर गोरगरीब जनतेने केलेला तो निर्धार होता. आणि म्हणून मागच्या पाच वर्षामध्ये खासदारकीचं काम करत असताना दोडामार्गच्या बहुतेक गावामध्ये मी गेलोय, हिवाळीमध्ये दोन वेळा गेलो, विजगरमध्ये विजगर केंद्रामध्ये संजय दोन वेळा आपण गेलो, एकदा सुरुवातीला, नंतर त्याच्यानंतर दर्शनाला, मांगेलीला एक वेळा गेलेलो आहे. अनेक अनेक गावामध्ये दोडामार्ग करायचं, लोकांच्या समस्या त्यांच्या माध्यमातून ज्यावेळेला मांडल्या जातात वर्तमानपत्रामध्ये, त्यावेळेला आम्हाला एका नवीन समस्येची जाणीव होते आणि आम्ही तिथे धावून जातो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने माझ्या यशस्वी लोकसेवक सेवेची खरं श्रेय जर द्यायचं असेल तर या जिल्ह्यातल्या, या मतदारसंघातल्या माझ्या पत्रकार मित्रांना देईन, समोर आले म्हणून नाही, आणि त्यांच्या माघारी सुद्धा अनेक वेळा मी बोलतो. दोन हजार चौदा साली ह्या संपूर्ण लोकसभा मतदारसंघाच्या माथ्यावर किंवा बोडक्यावर बसलेल्या समस्या आज ज्या आम्हाला विचारतात, दीपकभाईंना विचारतात, कुठे नेऊन ठेवला आमचा सिंधुदुर्ग, पाच कामं तरी दाखवा. अरे दोन हजार चौदा पूर्वी समस्यांचा डोंगर होता या जिल्ह्यामध्ये. आणि होय, माननीय देवेंद्र फडणवीस असो मुख्यमंत्री, माननीय नितीनजी गडकरी असो किंवा पंकजाताई मुंडे असो किंवा या जिल्ह्याचा एक सुपुत्र अत्यंत विनम्रता, विनयशीलता असलेला, कोणताही गर्व नाही, घमंड नाही, कोणी निंदा कोणी वंदा अजिबात तिकडे लक्ष द्यायचं नाही, काम एके काम. दीपकभाई केसरकरांसारखा पालकमंत्री प्रथमच या जिल्ह्याला लाभला. आणि म्हणूनच नारायणराव, तुम्हाला तुमच्या राजकीय आयुष्यामध्ये तुम्ही काय करू शकला नाही ते या चार वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दीपक भाईंनी केलेलं जे काम त्याची स्पर्धा नाही कोण करू.
शकत, पण ही घमेंड नाही, ही गर्व नाही आहे, काहीतरी विनयशीलता आहे, नम्रता आहे. हे केलं हे तुमच्यासाठी केलं, ही मेहरबानी नाही आम्ही केलेली, कारण तुम्ही हे करण्यासाठीच आम्हाला इथे बसवलेलं आहे याची जाणीव आहे. आणि म्हणून आमच्याकडे कोण येतोय न येतोय हे न बघता, कोण शिवसेनेवाले आहेत कोण भाजपवाले आहेत त्यांना फक्त कामं द्यायची, स्वाभिमानवाले कामं द्यायचे अजिबात नाही. माझ्याकडे माननीय संदेश पारकर साहेब आहेत, अनेक वेळा आले तर त्यांनी सुद्धा पाहिलेले आहे, स्वाभिमानवाले सुद्धा उघड माथ्याने त्या माझ्या ताळगावच्या घरी येतात आणि कामं मागतात, घेऊन जातात. आम्ही ठीक आहे, प्रत्येकाला मदत केली पाहिजे, अखेरीस आपल्या गावातलं काम झालं पाहिजे. संजय नाईक विचारा, फोनवरून काम मागणार, बाकी आर्ग्युमेंट काय नाही. या ठिकाणी सांगतोय, आज या महाराष्ट्र सरकारचं कौतुक करायला पाहिजे. अंगणवाडी सेविका त्यांच्या मदतनीसा किती उपेक्षा केली तिथे काँग्रेसच्या सरकारने. आमच्या पोलीस पाटील फक्त पंचनामा करायचा, बाकी त्यांना काही ठेवलंच नाही अधिकार. रात्री अपरात्री उठवायचे आणि पंचनामा करायला या, सही करायला. पोलीस पाटील एक गावाचा मुख्य आधार असतो, त्यांची उपेक्षा. पण ज्या वेळेला अंगणवाडी सेविकांनी मोर्चा काढला, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे त्यांना भेटायला गेले. त्यावेळेला पोलीस पाटलांनी आंदोलन चालू केलं नाशिकला, माननीय गिरीश महाजन मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने भेटायला गेले आणि दोनशे तीनशे आणि हजार दोन हजार मानधनावर काम करणारे पोलीस पाटील स्वतंत्र महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये साडेसहा हजार रुपयाची वाढ केवळ आणि केवळ पोलीस पाटलाला या महाराष्ट्रामध्ये केली आणि अंगणवाडी सेविकांना सुद्धा तेवढा सन्मान केला. मनोहर पर्रीकरांनी माझ्या जिल्ह्यासाठी सहा सभा घेतल्या होत्या, दोडामार्गपासून सावंतवाडी ते वेंगुर्ला. आज दुर्दैवाने पर्रीकर साहेब नाही राहिले, पण तरी सुद्धा श्रीपादराव नाईक अत्यंत सोजवळ साधा सुद्धा माणूस आज केंद्रामध्ये आयुष मंत्रालय सांभाळतोय. मी श्रीपादराव नाईकना एकच विनंती केली की साहेब, माझ्या या दोन्ही जिल्ह्यामध्ये एक एक पन्नास बेडचं रुग्णालय तुम्ही द्या, की ज्या आयुर्वेद आणि आयुष रुग्णालयातून आमच्या लोकांना औषधोपचार सुरू केले जातील. पण त्याचबरोबर दोडामार्ग असेल किंवा इथून पसरलेला कुडाळपर्यंत वेस्टर्न घाट असेल, या सर्व ठिकाणी आयुर्वेद रिसर्च सेंटर तुम्ही सुरू करा, हे मागणी मी केलेली आहे. आणि सांगतो बाबांनो, येत्या कारकिर्दीमध्ये दोडामार्ग किंवा वेंगुर्ला या दोन पैकी एक ठिकाणी केंद्राच्या माध्यमातून आयुर्वेद रिसर्च सेंटर सुरू केलं जाईल आणि लोकांना अधिकाधिक आरोग्याच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जाईल. सांगण्यासारखं खूप आहे. राजन तेली साहेबांनी सांगितलेलं आहे, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग असो, विजेचा विजेचा म्हणजे वीज वितरणातल्या सुधारणा असो, पिण्याच्या पाण्याचा असो, गावापर्यंत घरापर्यंत वाडीपर्यंत जाणारे रस्ते असो, हे अनेक अनेक कामं आमच्या दीपकभाईच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आणलेले आहे. म्हणून अभिमानाने सांगेन, खासदार झाल्यानंतर वर्षातले किमान दोनशे दहा दिवस मी माझ्या या मतदारसंघामध्ये काढलेले आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा या खासदारकीचं जे काही पद आहे हे या मत माझ्या मतदारसंघातल्या माझ्या मतदारांच्या चरणी मी अर्पण केलेलं आहे. खासदार पद आणि त्या हत्तीने तिला पकडलं आणि जखमी केलं. आणि म्हणून दीपकभाई, मी आणि सर्व अधिकाऱ्यांनी वरून कोल्हापूर चंदगडवरून येणारे जे हत्ती आहेत त्यांना प्रतिबंध कसा करायचा या दृष्टिकोनातून अनेक उपाययोजना केलेल्या आहेत आणि प्रत्यक्ष त्याची सुरुवात करण्याचं या आचारसंहितेच्या नंतर ठरवू. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये हत्तीचा उपद्रव ह्या दोडामार्ग तालुक्यामध्ये होऊ नये यासाठी जे करणं शक्य आहे ते नक्कीच करणार. काजू उत्पादकांचा दोडामार्ग आज गेल्या वर्षी जवळजवळ दोनशे पर्यंत काजू किलो होते ना, ह्या वर्षी बरेच ते कमी झाले, एकशे वीस च्या आसपास राहिले, बरोबर ना? नाही, खरं की खोटं? कारण असं झालं की या वर्षी दुर्दैवाने काजूवरचा आयात कर कमी केला, त्यामुळे परदेशातल्या भरपूर काजू इथे आला आणि काजू उपलब्ध झाला आणि मग काजू व्यापाऱ्यांच्या काजूला उठाव मिळाला नाही आणि मग त्या व्यापाऱ्यांनी काजू उत्पादकांच्या काजू कमी भावामध्ये घ्यायचं ठरवलं. आणि म्हणून या निवडणुकीनंतर पहिल्या होणाऱ्या अधिवेशनामध्ये या देशातले वित्तमंत्री असतील आणि संबंधित खात्याचे मंत्री असतील त्यांना आम्ही पुन्हा एकदा विनंती करणार तुमचा खासदार म्हणून की पूर्वीप्रमाणे काजूचा आयात कर तेवढाच ठेवा आणि आमच्या कोकण भूमीतील या काजू उत्पादकांना केवळ सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये नव्हे तर संपूर्ण कोकण किनारपट्टी बेंगलोर पर्यंत ह्या काजू उत्पादकांना न्याय द्या, ही मागणी मी करणार आहे. पण दुसरा महत्वाचा प्रश्न रोजगारीचा, बेरोजगारीचा, दीपकभाई त्याच्यामध्ये भाष्य करणार आहे म्हणून मी जास्त बोलत नाही, पण महत्वाचा एकच विषय सांगतो की आपल्या शेजारचे श्रीपादराव श्रीपादराव नाईक मंत्री आहेत. मागच्या वेळेला स्वर्गीय मनोहर पर्रिकरांनी माझ्या विजयासाठी सहा सभा घेतल्या होत्या, दोडामार्गपासून सावंतवाडी ते वेंगुर्ला. आज दुर्दैवाने पर्रिकर साहेब नाही राहिले, पण तरी सुद्धा श्रीपादराव नाईक अत्यंत सोजवळ साधा सुद्धा माणूस आज केंद्रामध्ये आयुष मंत्रालय सांभाळतोय. मी श्रीपादराव नाईक.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉमवर.